आज आपण सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन यासाठी सुंदर भाषण पाहणार आहोत. उत्सव हा भारतीय संविधानाचा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करण्याचा उत्सव हा भारतीय प्रजासत्ताकाचा समान हक्क आणि मूलभूत अधिकाराच्या प्राप्तीचा. आदरणीय व्यासपीठ व सर्व गुरुजनांना माझा सर्वप्रथम सप्रेम नमस्कार व प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप शुभेच्छा. आज सव्वीस जानेवारी आपल्या देशाचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी आपण जमलो आहोत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या वर्षी भारताला स्वातंत्र्य मिळाले. शेकडो वर्षाचे पारतंत्र्याचे पाश तुटले. स्वतंत्र भारताच्या पुढील योजना काय असतील, देश कोणत्या वाटेने वाटचाल करेल, न्याय व व्यवस्था कशी असेल, यासाठी आपल्या देशाची एक राज्यघटना बनवण्यात आली. जगभरातील राज्यघटनांचा अभ्यास करून अखेर भारताने धर्मनिरपेक्ष प्रजातंत्र स्वीकारले. ही राज्यघटना सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी राष्ट्राला समर्पित करण्यात आली आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवसापासून या राज्यघटनेप्रमाणे हा भारत देश चालू लागला. लोकांनी लोकांमार्फत लोकांसाठी चालवलेले राज्य जन्माला आले. भारत देश प्रजासत्ताक म्हणजेच प्रजेची सत्ता असलेले राष्ट्र झाला. म्हणूनच आजचा दिवस खास आहे, प्रजासत्ताक आहे. मित्र हो, आजचा हा भाग्याचा दिवस आपण पाहू शकलो कारण असंख्य माणसांनी या देशासाठीच्या यज्ञकुंडात आपल्या प्राणांची आहुती दिली. आज देश पारतंत्र्यात असताना लढा देणाऱ्या क्रांतिकारी, राष्ट्रीय नेते, स्वातंत्र्य सेनानी आणि कार्यकर्ते या सर्वांचे स्मरण करण्याचा दिवस आहे. त्यांचा संघर्ष आणि महत्त्वाकांक्षा यामुळेच आपण एक प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून विश्वात आपले अस्तित्व निर्माण केले आहे. तसेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मसुदा समितीतील इतर सदस्यांच्या कर्तृत्वाला सलाम करण्याचा आजचा हा दिवस आहे. आपली ही राज्यघटना अनेक न्यायाधीश, वकील, सामाजिक कार्यकर्ते आणि प्रसारमाध्यमांच्या जागरूकतेमुळे टिकून आहे. म्हणून आजच्या दिवशी आपण त्यांचे देखील आभार मानायला हवेत. देशाच्या सीमेवर तैनात असलेले जवान आणि देशांतर्गत सुरक्षा प्रस्थापित करणारे पोलीस दल यांच्या प्रती देखील आज आपण आभार व्यक्त करूयात. देश माझा छान, देश माझा महान, घेईल माझ्या वागण्याची काळजी, मी माझ्या कोणत्याही कृतीतून होणार नाही माझ्या देशाचे नाव कधीही लहान. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.